तर नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आपण अ, सज्जनगड किल्ल्यावर आणि प्रथमतः आम्ही काल चालतो, आज अ, राहिलो, आज सकाळी आलेली आहे, साडेसात वाजले जवळजवळ. आणि तुम्ही मागे पाहू शकता अकरावा मारुती, शिराळा मारुती असे खाली अजून आहेत, तुम्हाला गड उतरताना दाखवूच आम्ही. तर मुख्य प्रवेशद्वार आपण आलेलो आहे, श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार. हा त्या काळातलाच प्रवेशद्वार आहे, पण आता थोडस रंग वगैरे देऊन त्याला चांगलं करण्यात आलेलं आहे. पुढे गेल्यावर आपण इतिहास बघूच या किल्ल्याचा, पण नंतर अं, दिसेलच काय काय आहे पुढे. या. तर तुम्ही पाहू शकता आपण आतमध्ये आलेलो आहे पहिल्या प्रवेशद्वारामागे. तर ह्या आत्ताचा दरवाजा आहे, पण त्या काळी पण असे दरवाजे होते. खिळे बघा, हत्तीने धडक देऊन हा दरवाजा तोडू नये म्हणून असे खिळे पांढरे आलेले. वरती तुम्हाला अं, थोडं पुढे या. अं, वरती तुम्हाला ते जे आहे सॉकेट ते दिसत असेल. ह्या बाजूला पण दरवाजा अडकवायला. हे त्या काळातलं दगडी बांधकाम आहे, पण हा दरवाजा आत्ताच आहे. या पुढे जाऊ थोडस. तर किल्ल्याचा जो इतिहास आहे हा शिलाहार राजा भोज पासून आहे, अकराव्या शतकापासून, आणि त्याने हा किल्ला प्रथमतः बांधलेला असा इतिहासात उल्लेख आहे. नंतर अं, मग अं, ह्याला पूर्वी तर ह्याला तर अश्वलायनगड म्हणायचे. अं, जेव्हा ते अश्वलायन ऋषी ह्या किल्ल्यावर राहत होते तेव्हा अश्वलायनगड या नावाचा किल्ला होता. नंतर ह्या शब्दाचा अपभ्रंश होऊन अं, अस्वलगड अस्वलगड असं नाव पडले. आणि नंतर मग खाली अं, थोडं पंधराव्या शतकानंतर अं, परळी खाली गाव आहे, त्या गावावरून ह्या किल्ल्याचं नाव परळीचा किल्ला असंही म्हणू लागले. नंतर जेव्हा समर्थ रामदास स्वामी महाराजांच्या आग्रहावरून किल्ल्यावर राहण्यास आले कायमच्या, त्यानंतर किल्ल्याचं नाव हे सज्जनगड करण्यात आलं, कारण त्यांचं वास्तव्य गडावर होतं. आपण पुढे पाहूच कसा किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला दोन एप्रिल सोळाशे त्र्याहत्तर रोजी आदिलशहाकडून स्वराज्यात आणलेला आहे. आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर दहा वर्षांनी हा किल्ला मुघलांच्या म्हणजे औरंगजेबाच्या ताब्यात गेलेला आहे. जवळजवळ तो गेला नऊ जून सतराशे रोजी हा किल्ला औरंगजेबाच्या ताब्यात गेलेला आहे. त्यांनी त्याचे सरदार पाठवून तो स्वतः सुद्धा आला होता. अं, तोफा डागून त्यांनी किल्ला जिंकला नाही, पैसे देऊनच घेतलेला आहे, पण अं, विजय मिळवलेला नाहीये असं म्हणू शकतो आपण. या.
ही माहिती तुम्ही पाहू शकता. महाद्वार बुरुजाचा जीर्णोद्धार. हा बुरुज आत्ताच्या काळातला आहे. आपण आता दुसऱ्या महा महाद्वारावर आलेलो आहे, श्री समर्थ महाद्वार. हे दोन मुख्य महाद्वार आहेत गडाला. तर आपण दुसऱ्या प्रवेशद्वारामधून आतमध्ये आलेलो आहे आणि इथे बघा, हे बांधकाम आत्ताच दिसतंय, पूर्ण सिमेंट वगैरे बांधून बांधलेलं दिसतंय हे सगळं, कारण हे त्या त्या काळी पडलेलं असावं. परत समर्थ ट्रस्टने हे बांधून काढलं असणार. आणि समोर तुम्ही बघू शकता सज्जनगडचा नकाशा आहे आणि काय काय सज्जनगडावर वास्तू आहेत आणि काय काय पाहण्यासाठी आहे हे सर्व इथे माहिती दिलेली आहे. आणि इथे जर तुम्ही पाहिलं, हे तर तुम्ही व्हिडिओमध्ये वाचा स्टॉप करून, पण सुरुवातीला मी वाचतो फक्त. छत्रपती राजाराम महाराज इसवी सन सोळाशे एकोणनव्वद मध्ये सज्जनगडी येऊन श्री समर्थ समाधीचे दर्शन घेऊन जिंजी किल्ल्याकडे गेले. हा एक मोठा इतिहास. इथे आले होते महा महाराज आणि इथे पण थोडी भाविकांसाठी माहिती दिलेली आहे सज्जनगड ट्रस्ट कडून. तर पुढे स्टॉप. तर आपण आता ही तिसरी कमान आहे, ही आत्ता बांधलेली आहे समर्थ द्वारे. इथून आपण सरळ जाऊ अंगलाई देवी मंदिरकडे. इथे पण पार्टी आहेच आहे, ग्रामपंचायतकडून ते माहिती दर्शन दिलेलं आहे. आणि इथे थोडं पुढे या तुम्ही, पुढे आले पाहू आपण. हे बघा, हे आहे घोडाळे तलाव. पुढे या थोडं. ह्या घोडाळे तलावात रामदास स्वामी सुद्धा यायचे स्नान करायला असं सांगण्यात येत आहे. बघा, ह्या स्टेअर्स आत्ता बांधलेल्या आहेत ह्या पायर. आता काय पाणी पिण्यायोग्य नाहीये, खराब झालेलं आहे. तर आपण आता डायरेक्ट अंगलाई देवी मंदिरासमोर जाऊ आणि तिथली माहिती पाहूया. आता आपण अंगलाई देवी मंदिरासमोर आलेलो आहे आणि तुमच्या मागे बघा थोडं मारा, हा ढालकाठीची जागा बघा मागे, धर्मध्वज, ही ढालकाठीची जागा आहे. आणि इथून पूर्ण परिसर दिसतोय जो सह्याद्रीचा सातारा जिल्ह्यातला आहे आसपास. आणि ह्या मंदिराचा जो इतिहास आहे, इथे शिवलिंग आहे, जुनं शिवलिंग आहे, हे पण जुनी वास्तू आहे, नंदी पण जुना आहे. आणि हे मंदिर रामदास स्वामींनी बांधलेलं आहे आणि हे अंगलाई देवीचं मंदिर आहे. महा महाराजांना म्हणजे स्वामी महाराजांना मंदिर हे जे मूर्ती आहे ही सापडली चाफाच्या डोहामध्ये आणि त्या डोहाचं जे नाव होतं अंगलाई डोह, त्या त्यानुसार ह्या देवीचं अंगलाई देवी नाव रामदास स्वामींनी केलेलं आहे. आणि मूर्ती एकदम सुबक आहे आणि स्वयंभू आहे, स्वतः त्यांनी तिथे बांधलेलं आहे. या आतमध्ये जाऊन पाहू आपण.
स्वतः रामदास स्वामींनी याची स्थापना केलेली आहे, बघू शकता समोर. तर आपण आता मंदिरात आत जाऊ शकत नाही, कारण तिथे कॅमेरा फोटो वगैरे काढण्यास मनाई आहे, म्हणून आपण डायरेक्ट इथे आलेलो आहे. इथे एक खास बाब म्हणजे हे जे आहे हे तटबंदीमध्ये बांधलेले आहे आणि हे दगड त्या काळातलेच आहेत. हे बघा, बघा मारुती आतमध्ये. इथे मला वाटतंय जे सैनिक होते गडावर त्यांच्यासाठी खास सोय करण्यात आलेली आहे. तुम्हाला दिसत असेल मारुती आतमध्ये, तो मारुती तटबंदीमध्ये ही खास बाब इथे, कारण तटबंदीमध्ये पाहायला मिळत नाही असं मंदिर वगैरे आतमध्ये. आणि बरीच जागा आहे आतमध्ये, दोन माणसात थांबू शकतात एका वेळेस, अशी ह्याची माहिती. आता आपण पुढे जाऊ सरळ थोडं चालत. तुम्हाला ती मशीद वजा वास्तू दिसत असेल, ती ह्याचीच वास्तू आहे. एक त्याच्यावर एक कथा चालली, पण ती कथा खरी आहे का नाही ह्याचा काय अंदाज नाही. पण असं म्हटलं जातं की जेव्हा आदिलशहानी रामदास स्वामी महाराजांना मारण्यासाठी त्याचे दोन सैनिक पाठवले होते, ते सैनिक त्यांची त्यांच्यासाठी ही मस्जिद बांधण्यात आली असं म्हणलं जातं. आणि त्यांची थडगी पण आहे किल्ल्यावर, पण ते वास्त ते इथे येऊन ते मारण्याऐवजी ते शिष्यत्व पत्करले त्यांनी रामदास स्वामींचं, अशी आख्यायिका आहे. तर आतमध्ये येऊ आपण, कशी वास्तू आहे आणि काय आहे नेमकं हे कळेल तरी आपल्याला. ही वास्तू तर प्राचीन आहे, पूर्ण प्राचीन वास्तू आहे. बघा इंटरलॉकिंग आहे, पूर्ण इंटरलॉकिंग सिस्टीम बांधलेलं आहे. आता इथे काय नाही, लाकडं ठेवण्यासाठी जागा केलेली आहे. मस्जिद आता बांधकाम आहे, काही नाही दाखवायला जास्त. हे दिवे वगैरे ठेवायला त्या काळातलं होतं. हे खांब बघा, हे सगळे खांब बघा इंटरलॉकिंगच आहेत. इथे कुठेही वापर केलेला नाहीये चुना वगैरे कशाचाच, इंटरलॉकिंगने बसवलेले दगड आहेत. आपण इकडून खाली उतरू. आता इथून समोर समोर तुम्हाला ती बिल्डिंग दिसते, ती जी बिल्डिंग आहे ती समर्थ ट्रस्टची आहे, भक्त निवास. आणि खाली तुम्हाला दिसतंय ती झेंड्याची जागा आहे आणि तो बुरुज आहे, म्हणजे तो खालचा जो द्वार आहे समर्थ महाद्वार, त्याचा तो बुरुज आहे. आणि इथे आपण जाऊच आधी, पण त्या तत्पूर्वी हे पाहून घेऊ.
तर आपण आलेलो आहे ह्या जागेवर आहे, भगवा ध्वज आहे हा. ही ढाल काठी आहे आणि इथे भगवा कायम असतो सर. आणि इथून बघा तुम्ही, हा बुरुज आहे बघा. पण आता थोडंसं बांधकाम केलेलं आहे, बुरुज सारखं वाटत नाही. हे बघा, हे त्या काळातलं पडकं हे वातावरण. आणि अं, ही ही जी इमारत आहे ही समर्थ प्रवेशद्वाराचं द्वार आहे. आणि ही वाट आत्ता बांधलेली आणि ते पण थोडंसं पडलेलीच आहे, ते तटबंदी तेवढी ती तटबंदी पडलेली आता. आणि आता इथं वर यायला जागा नाही आहे, तिथून बंद केलेलं आहे. इथून असं सिस्टीम केलेली आहे वर जायला. आणि आपण वर जाऊ आणि थेट तिथे भेटू आता आपण तिथे. तर आपण आलेलो आहे वरती आणि हा जो एरिया दिसतोय तुम्हाला इकडे थोडं पुढे या, पुढे आहे थोडं. आणि हे जे दिसतंय तुम्हाला हे आहे सोनाळे तलाव. आणि हे एकदम हे हे जे तुम्हाला भक्तधाम दिसतंय आणि भक्त निवास दिसतोय ह्याच्या एकदम समोर आहे. आणि समोर तुम्हाला ते जे सेवा मंडळ दिसत आहे, समर्थ सेवा मंडळ सज्जनगड, हे खूप जुनं आहे आणि ह्यांनीच सगळी डागडुजी केली आणि हेच मेंटेन करतात पूर्ण गड. आणि सगळं इथे फ्री आहे, सगळं फ्री आहे, रूम फ्री आहे, जेवण फ्री आहे, नाश्ता फ्री आहे. जे जी जी सोय उपलब्ध होतील सामान्य माणसाला ते सगळे उपलब्ध आहेत. आणि इथे मोफत सगळ्या सेवा पुरवल्या जातात. हे खूप छान बाब आहे ह्या किल्ल्याची. प्रत्येक ठिकाणी इथं हे समोर तुम्हाला मारुतीचं मंदिर दिसतंय, ह्याच्या समोर तुम्हाला ते जे दिसतंय तिथं लिहिलेलं ते आहे श्रीधर स्वामींचं कुटी आहे आणि ते मंदिर आहे. आणि इकडून सरळ तुम्ही पुढे गेलात की तिकडे मुख्य समाधी आहे रामदास स्वामी महाराजांची आणि त्यांच्या. तर आपण आता मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आलेलो आहे आणि श्री रामदास स्वामी संस्थान स्थापना शके एकशे सत्तर इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीस हे मुख्य प्रवेशद्वार आणि मंदिर आहे रामदास स्वामी, महाराष्ट्र पर्यटन जिल्हा पर्यटन समिती. आज जाऊ आपण आता समोर. तर तुम्हाला ते मंदिर दिसतंय, तिथे वरती तीन मूर्त्या आहेत, त्या श्रीराम, सीता आणि लक्ष्मण. आणि तिथे आतमध्ये खाली समाधी आहे गर्भगृहामध्ये. आणि हे तुम्हाला जे संस्थान सज्जनगड दिसतंय मुख्य कार्यालय, इथे आतमध्ये पलंग आहे जो महाराजांनी स्वामींना दिलेला आहे. तर आपण मंदिरामध्ये जाऊ शकत नाही कारण आतमध्ये प्रवेश वर्जित आहे कॅमेरासोबत, त्यामुळं आपण बाहेरून तुम्ही दर्शन घेऊ शकता. जेव्हा तुम्ही याल तेव्हा आतमध्ये दर्शन मिळेलच तुम्हाला. तर आता आपण हे इथला परिसर तुम्ही बघा आणि आपण इकडून रस्ता एक धाब्याच्या मारुतीकडे जायला तो रस्ता आपण कव्हर करू. या जाऊ, थोडस लुक दाखवा मंदिराचं.
आणि आपण प्रस्थान करू धाब्याच्या मारुतीकडे. तर ते जे मागे मंदिर दिसतंय ते झाडाच्या मागे, ते आहे मुख्य मंदिर गडावरचं. त्या मंदिराचा जो इतिहास आहे जास्त म्हणायला झालं तर सोळाशे ब्याऐंशी रोजी श्री रामदास स्वामी महाराजांनी इथे देह ठेवला सज्जनगडावर. आणि सज्जनगडावर देह ठेवल्यानंतर जेव्हा तेव्हा तर माहिती असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचं महानिर्वाण होऊन दोन वर्षे झालेली होती. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज गडावर आले. त्यांना जेव्हा सूचना कळाली की रामदास स्वामींचं देह ठेवलेलं आहे, त्यानंतर ते स्वतः इथे येऊन समाधीचं वगैरे दर्शन घेतलं. हा जो तुम्हाला मागे मंदिर दिसतंय हे सगळं, हे छत्रपती संभाजी महाराजांनी रामचंद्र पंत अमात्य यांच्याकडून हे बांधून घेतलेलं आहे. ह्या ह्या किल्ल्याचा इतिहास असा आहे की छत्रपती संभाजी महाराजांनी बरंच इथे दान दिलेलं आहे आणि स्वतः महाराज इथे आले होते वेळ काढून. आणि आतमध्ये ज्या तीन मूर्त्या दिसत आहेत, श्रीराम, लक्ष्मण आणि सीताचं, त्या मूर्त्या असं सांगितलं जातं की आतमध्ये तर लिहिलेलं रामदास स्वामींनी घडवून घेतलेत आंधळ्या व्यक्तीकडून, पण व्यंकोजी राजांनी पण त्या मूर्त्या घडवून घेतलेल्या आहेत तंजावरमध्ये. असं पण असा इतिहास आहे या मंदिराचा. मंदिर असं आहे पण आतमध्ये अलाव नाहीये फोन, त्यामुळे आतमध्ये आणि बाहेर पण थोडस शूट करायचं म्हणजे असं परवानगी नाहीये तशी थोडी, म्हणून इथे येऊन थोडं शूट केलं. आणि इकडून ही तर माहिती लिहिली थोडी, सज्जनगडला सुंदरगड करा असं अभियान चाललेलं आहे. आणि पूर्ण परिसर बघू शकता, ते तुम्हाला समोर ठोसेघर दिसतंय. हे ठोसेघरला जायला पण गडावरून वाट आहे, पण एकदा तुम्ही इथे खोली घेतली की गड उतरता येत नाही. जेव्हा तुम्ही चेकआउट कराल तेव्हाच तुम्ही गड उतरू शकता. आणि हा जो रस्ता दिसतोय तुम्हाला, हा सरळ जातो ढाब्याच्या मारुतीकडे. समोर मंदिर दिसतंय. आता आपण बरंच चालत आलेलो आहे बघा हा रस्ता, ते काका दिसतंय तुम्हाला चालत चालले. आता आपण बरंच चालत आलेलो आहे. समोर मंदिर आहे आपलं धाब्याच्या मारुतीचं. हे एक नवीन बांधलेलं आहे आता मध्ये, पूर्वी नव्हतं हे या गडावर. आणि तुम्ही हा जो विहंगम नजारा आहे हा तुम्ही बघू शकता. आणि गडावर फार वार आहे, फार वार आहे गडावर, त्यामुळे माईक मधून तुम्हाला आवाज जरा खराब येऊ शकतो. वार आहे गडावर. इथे तुम्ही जर आलात हिवाळ्यामध्ये तर तुम्हाला हमखास आजारी पडण्याची शक्यता आहे, कारण प्रचंड वार आहे, प्रचंड वार आहे. आता आपण हे बघू, हे मंदिर आहे इथे मारुती शिळा आहे आतमध्ये. आणि ही तुम्ही जी माहिती बघताय ब्रह्मपिसा स्मारक याचं नाव असेल ह्या, आणि त्याची माहिती इथं दिलेली आहे. आणि ही माहिती खूप इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला सुद्धा आवडेल, पाहून घ्या एकदा. आणि ह्याच्यावरून तुम्हाला आत्मज्ञानाची ओळख काय हे कळून येईल. या पुढे येऊ.
साक्षात छत्रपती शिवाजी महाराज आणि रामदास स्वामी कधीही एकांतात चर्चा करण्यासाठी किंवा इतर गोष्टी करण्यासाठी ह्या धाब्याच्या मारुतीपाशी ह्या एका बाजूला येऊन चर्चा करत असते. म्हणजे एकांत मिळत असते ते दोघांना सविस्तर चर्चा करायला, कशावरही ते चर्चा करू शकतात. आणि हे जे काम आहे हे समर्थ ट्रस्टने बांधलेलं आहे आणि एकदम उत्तम प्रकारे मेंटेनन्स आहे, त्यामुळे इथे रिस्क कसलीच नाही. हे आहे धाब्याचा मारुतीचं मंदिर आणि तिथे समोर शिळा सुद्धा आहे, महादेवाची पिंड आहे. ही तटबंदी दिसते तुम्हाला, हे पडले आता त्या काळातले हे बुरुज असेल इथे. तिकडून ठोसेघरवरून हे होऊ शकतो. तर आपण मंदिरासमोर आलेलो एक्झॅक्ट लिहिलेलं आहे. आणि हे मंदिर आता म्हणजे वरती बांधलेलं आहे, म्हणजे आत्ताच्या काळातले, आणि इथे जीर्णोद्धार लिहिलेला आहे. पूर्वी वेगळं असेल, जीर्णोद्धार झाल्यानंतर असं दिसतंय मंदिर. ही सगळी माहिती बारा मे दोन हजार चौदा मंदिराचा कलशारोहण समारंभ झालेला आहे. आपण आतमध्ये येऊ. श्रीराम जय राम जय जय राम. तर तुम्ही दर्शन घ्या. इथे पूर्ण मारुती स्तोत्र लिहिलेलं आहे बघा, वाचू शकता तुम्ही मारुती स्तोत्र. भीमरूपी महाराज स्वतः समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेलं आहे. हे पूर्वीचं मंदिर असणार आणि त्याच्यावर हे आत्ताचं बांधकाम केलेलं आहे, असं हे मंदिर. तर आता आपण एवढं बघितलंय, थोडं बाहेर या. हा बुरुज आहे, हा बुरुज आहे. मग आता हे पाहून घेऊ थोडं. ही तटबंदी आहे आणि आपण पायथ्याला भेटू आणि शेवटचं निरोपाचं बोलू काय. तर आता आपण हे अकरा मारुती तुम्हाला दाखवूच, ते पण आता खाली जाताना दाखवूच. फक्त मा मी दिसणार नाही, फक्त मारुती दिसतील. आणि मागे तुम्हाला बघा छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार आहे, इथून सुरुवात होती खाली मारुतीला अकरा मारुती. तर आपण तर आपण गडाच्या पायथ्याला आलेलो आहे आणि आता पूर्ण तुम्हाला अकरा मारुती दर्शन अं, दिसलंच व्हिडिओमध्ये. आपण प्रस्थान करू अं, मार्ग आपल्या घराकडे आणि आपण परत नवीन किल्ल्यावर भेटू आणि अं, असंच सपोर्ट तुमचा कायम राहू द्या आणि अशीच तुम्हाला इम्पॉर्टंट आणि महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आम्ही पोहोचवतच राहू.